महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या आशीर्वादाने आम्ही सर्वजण कीर्तन प्रवचन करतो, ज्यांच्या आशीर्वादाने वारकरी संप्रदायाचा धुरा आम्ही चालवतो, आदरणीय आपल्याच परिवारातले इंदोरीकर महाराज आता चार दिवसापूर्वी चार तारखेला साखरपुडा झाला. आता ही काही नवीन सांगण्याची गोष्ट नाही, महाराष्ट्रभर सगळ्यांना माहिती आहे. साखरपुडा बाबांनी थाटामाटात केला खरा, पण सांगू तुम्हाला, साखरपुडा केला आणि संध्याकाळी लगेच बातमी पडली. काय बातमी पडली? महाराज जर कीर्तनातून सांगतात लग्न साधी करा, तर महाराजांनी स्वतःच्या मुलीचा, स्वतःच्या कन्येचा एवढा मोठा साखरपुडा कसा करावा? जळणारे जळतात, पण त्यांना एक सांगणं आहे गड्या, ज्या माणसाने पस्तीस वर्ष उभा आयुष्य परमार्थ केला, वयाचे तीस वर्ष त्यांनी डांबरीवरती घालवली, गाडीमध्ये प्रवास आहे, गाडीमध्ये जेवण आहे, सकाळी सात वाजता घराच्या बाहेर पडलेला माणूस संध्याकाळी दोन वाजता, रात्री पहाटे तीन वाजता घरामध्ये येत असेल, किती मोठा त्याग आहे. त्या माणसाला आपण नाव ठेवतो, नावं ठेवतो आपण, धर्मकार्य पाहत नाही, त्याचं समाजकार्य त्यांचं पाहत नाही, फक्त आपण उचलली जीभ लावली टाळ्याला. त्या साखरपुड्यातून त्यांनी एकच संदेश दिला महाराजांनी, बाबांनी साखरपुडा जरी केला असेल, तो थाटामाटात जरी केला असेल, परंतु बाबा मात्र जमिनीवर बसलेले होते. त्यांनी एक उपदेश केला, त्यांनी एक सांगितलं, समाजाला दाखवून दिलं की आपण नेमकी काय बदल करू शकतो. छोटीशी विठ्ठलाची, विठ्ठल रुक्मिणीची मंदिर, एक मूर्ती आलेल्या प्रत्येक भक्त परिवाराला, प्रत्येक वारकऱ्याला, प्रत्येक पाहुण्याला त्यांनी दिली. एक छोटंसं काकड्याचं पुस्तक त्यांनी दिलं. कोणाचाही विशेष सत्कार त्यांनी केला नाही. आणि त्यांनी जर ठरवलं असतं तर नवरदेव नवरी हेलिकॉप्टर मधून सुद्धा तिथं आणली असती. हे ऐकून ठेवा, मग आपण बोला. त्यांचं समाजकार्य काय, त्यांनी शेतकऱ्यांकरता काय केलं, त्यांनी समाजाकरता काय केलं. व्यसनी असणारा तरुण समाज, सगळे तरुण त्यांनी परमार्थाकडे कशा पद्धतीने वळवले, हा सगळा त्यांचा धर्मकार्याचा, समाजकार्याचा विचार करा आणि मग त्यांना काय बोलायचं बोला. आपण विचार करत नाही, जळतात लोक, जळणारे जळतात, हत्ती चलताय कुत्ते भुकते, त्यांना काय फरक पडत नाही या गोष्टीचा, कारण त्यांना माहिती त्यांनी जे केलं ते अंतःकरणापासून केलं. आणि महत्वाची, सगळ्यात महत्वाची गोष्ट, एकुलती एक मुलगी, कोणता बाप असा आहे की जो आपल्या एकुलत्या एका मुलीमध्ये खर्च करणार नाही? करेल, तळमळ असते. फक्त त्यांचं एवढंच म्हणणं असतं, जमिनी विकून आणि कर्ज काढून आपल्या मुलीचा थाटामाटात विवाह करू नका, साध्या पद्धतीने जीवन जगा.
एवढा त्यांचा उपदेश असतो. पण स्वतःची मुलगी असताना त्यांनी जो खर्च केला तो सुद्धा काय अनाठाई खर्च केला नाही. अगदी साध्या पद्धतीने सगळ्यांचा सत्कार न करता साध्या पद्धतीने त्यांनी साखरपुडा केला आणि साखरपुड्यातून एक उपदेश देण्याचा प्रयत्न केला. जळणारे लोक जळतात. सांगण्याचा विषय असं, प्रपंच किती जरी केला.